ए अरे थांबा, का आणताय त्याला?
हो सर, यांनी काय केलं माहिती का? शिलाई वर्ल्ड मध्ये ऑफर चालू होती, आपला व्हिडिओ पडायच्या आधीच यांनी सगळ्या शिरूर मध्ये दवंडी पेटून टाकली.
आमच्या पर्यंत ऑफरच आली नाही.
अरे काळजी करण्याचं कारण नाही आता, कारण bhaiyya saheb khandare आता शिलाई वर्ल्ड मध्ये उद्या म्हणजेच एकोणीस जूनला सायंकाळी सहा ते रात्री दहा वाजेपर्यंत शिरूरकरांसाठी भन्नाट ऑफर ठेवलेली आहे. चारशे एकोणपन्नास रुपयांमध्ये कोणतीही गोष्ट तुम्ही दुकानातली आता घेऊन जाऊ शकता त्या ठिकाणी.
काय बोलताय सर, चारशे एकोणपन्नास रुपये मध्ये ब्लेझर पण?
अरे चारशे एकोणपन्नास मध्ये ब्लेझरच काय, मोदी जॅकेट, कुर्ते, पॅन्ट, शर्ट सगळं काही मिळणार आहे.
अरे तुम्हाला माहिती का, सगळं ब्रँडेड भेटणार, ब्रँडेड.
हा, तू सबको बता दे चिल्ला चिल्ला के स्कीम है स्कीम है.
आणि हो, ती कालची जी ऑफर आहे ना, ती आपणच फोडली होती. सिटी बोरा कॉलेज रोडवरील आर एम डी शाळेच्या समोर असलेल्या शिलाई वर्ल्डमध्ये bhaiyya saheb khandare यांनी शिरूरकरांसाठी जबरदस्त मान्सून sale लावला आहे. काल व्हिडिओ पोस्ट होण्याआधीच ग्राहकांनी प्रचंड गर्दी केली, पण पुन्हा माल अपडेट करून शिलाई वर्ल्डने केवळ चारशे एकोणपन्नास रुपयांमध्ये blazer, Modi jacket, jean, shirts, कुर्ते, लेडीज वेअर देखील उपलब्ध करून दिले आहेत. ग्राहकांची प्रचंड गर्दी आता शिलाई वर्ल्डमध्ये पाहायला मिळत आहे. शेवटी काही ग्राहकांनी गोण्या भरून खरेदी केलेली ही पाहायला मिळाली.